धाराशिव जिल्ह्यात एक काळीज धडधड उडवणारी घटना घडली. चाळीस वर्षीय विवाहित महिला घराकडे पायीच जात होती. आसपास कोणीही नव्हतं. सकाळी अकरा वाजताची वेळ. आणि पुढे काय घडलं पाहण्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. शेतातल्या रस्त्याच्या वादातून चुलतीला ट्रॅक्टरखाली चिरडून मारून पुतण्या फरार झाल्याचं वृत्त समोर आलंय. काळीज पिळवटून टाकणारी घटना सकाळी अकराच्या सुमारास येथील पेट्रोल पंपासमोरील पडीक असलेल्या शेतात घडली. परमेश्वर गोविंद यादव व बालाजी विठ्ठल यादव या दोन चुलत भावात शेतात जाण्याच्या रस्त्यावरून बऱ्याच दिवसांपासून वाद सुरू होता. या रस्त्याच्या वादात दोन कुटुंबांमध्ये काही महिन्याभरापूर्वी हाणामारी देखील झाली होती. या हाणामारीत तीक्ष्ण हत्याराचा वापर झाला होता. त्यावेळी दोन्हीकडील काही लोक गंभीर जखमी झाले होते. त्याच घटनेचा राग मनात धरून गुरुवारी सकाळी अकरा वाजता घराकडे जाताना शिलाबाई परमेश्वर यादव या महिलेस चुलत पुतण्या समाधान बाळासाहेब यादव याने ट्रॅक्टरखाली घेऊन चिरडले. दोन ते तीन वेळा ट्रॅक्टरखाली घेतल्यामुळे ती गंभीर जखमी झाली. त्यानंतर आरोपी समाधान याने घटनास्थळापासून फरार झाला होता. महिलेस रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले होते, परंतु उपचारापूर्वी वाटेतच तिचा मृत्यू झाला. महिलेचे पती परमेश्वर गोविंद यादव यांनी रात्री उशिरा दिलेल्या फिर्यादीनुसार आरोपी समाधान बालाजी यादव याच्याविरुद्ध पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.